एका शांत गावातील दोन जिवलग मित्र, पण त्या नात्यात असा वळण येईल याची कल्पनाही कुणी केली नव्हती. आईचं प्रेम वासनेत बदललं आणि मित्रत्व रक्तात रंगलं. ही आहे एका आई, मुलगा आणि त्याच्या मित्राच्या नात्याला काळीमा फासणारी खरी पण थरारक कहाणी. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची थरारक घटना. एका गावात दोन जिवलग मित्र राहत होते, आशिष ओयके आणि रणजित सिंग ठाकूर. रणजित नेहमीच आशिषला आपल्या घरी घेऊन यायचा. घरी त्याची विधवा आई कल्पना राहत होती. पण रणजितला काय माहीत होतं की त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा विश्वासघात त्याच्या स्वतःच्या घरातून होणार आहे. 40 वर्षांची कल्पना आपल्या मुलाच्या जिवलग मित्रावर प्रेम करू लागली. होय, आई आणि मुलाच्या मित्रामध्ये सुरू झालं एक असं नातं जे समाजालाच नव्हे तर माणुसकीलाही काळीमा लावणारं होतं. त्या दोघांचे अनैतिक संबंध त्यांच्या आयुष्याचं भयंकर वळण ठरले. एका दिवशी रणजित अचानक घरी परततो आणि समोर दिसतं काहीतरी असं जे त्याने आयुष्यात कधीही पाहिलं नव्हतं. त्याची आई आणि त्याचा जिवलग मित्र अशा अवस्थेत, ज्याने त्या क्षणी त्याच्या मनात वादळ निर्माण केलं. त्या क्षणानंतर सुरू झाला सुडाचा प्रवास. मध्य प्रदेशच्या भोपाळ जिल्ह्यातील हबीबगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत श्यामनगर मल्टी नावाचं ठिकाण आहे. इथेच कल्पना नावाची 40 वर्षांची विधवा महिला आपल्या मुलासोबत राहत होती. पतीचं निधन झाल्यानंतर घरच्यांनी तिला दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला, पण ती फक्त आपल्या मुलासाठीच जगू लागली. आता ती एकटी होती, पण आतून तिला साथीदाराची गरज होती. रणजित मोठा होत गेला, शिक्षण पूर्ण केलं, पण नोकरी लागली नाही. म्हणून तो आपल्या मित्रांसोबत पेंटिंगचं काम करू लागला. तेव्हाच त्याची घट्ट मैत्री झाली आशिष ओयकेसोबत. दोघे मिळून काम करू लागले आणि रणजित त्याला घरात नेहमी घेऊन यायचा. आशिषलाही रणजितच्या घरी जाणं आवडायचं, कारण रणजितची आई कल्पना त्याच्याशी अगदी मोकळेपणाने वागायची. हळूहळू या दोघांमध्ये एक असं नातं तयार झालं जे फक्त चुकीचंच नव्हतं, तर विनाशाचं कारण ठरलं. रात्रभर एकमेकांसोबत घालवलेल्या त्या क्षणांनी गावभर चर्चा रंगल्या, पण या दोघांना आता कुणाचंही भय नव्हतं. त्यांना फक्त त्यांच्या वासनेचा पाठलाग करायचा होता. एका दिवशी रणजित घरी आला तेव्हा कल्पना फोनवर बोलत होती. तो फोन तपासतो आणि त्याच्या डोळ्यासमोर काळोख पसरतो. त्याची आई त्याच्या मित्राशी प्रेमाने बोलत होती. राग, लाज आणि अपमान यांचं मिश्रण त्याच्या मनात उसळलं. रणजितने मित्राला विचारलं, पण आशिषने सगळं नाकारलं. त्याने आपल्या आईलाही काही विचारू शकलो नाही, पण आतून त्याला खात्री होती की काहीतरी भयंकर घडतंय. त्याने वारंवार आशिषला समजवलं, पण वासनेच्या आहारी गेलेला आशिष थांबायला तयार नव्हता. आणि मग रणजितचा संयम सुटला. त्याने आपल्या दोन मित्रांना, विनय यादव आणि निखिल यादव यांच्यासोबत घेऊन एक भीषण कट रचला. तारीख होती 15 ऑक्टोबर 2025. आशिष एका घरात काम करत होता. दुपारच्या सुमारास रणजित आणि त्याचे दोन्ही साथीदार तिथे पोहोचले. त्यांनी शेवटचा प्रयत्न केला. थांब मित्रा.
हे नातं संपव. पण आशिष हट्टाने म्हणाला, मी तिच्याशिवाय जगूच शकत नाही. आणि त्याच क्षणी रणजितने आपल्याजवळचं धारदार शस्त्र काढलं आणि आशिषच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर सलग वार केले. क्षणार्धात सगळं संपलं. त्या वारांनी केवळ एकाचा जीव घेतला नाही, तर तीन घरांची शांतता संपवली. आरोपी जागेवरून फरार झाले. कामगारांनी पोलिसांना कळवलं आणि तपास सुरू झाला. थोड्याच वेळात आरोपींची नावं समोर आली, रणजित सिंग ठाकूर, विनय यादव आणि निखिल यादव. पण दुसरीकडे आशिषची आई माध्यमांसमोर रडत होती. माझ्या मुलाची चूक नव्हती. त्या महिलेने त्याला फसवलं, जबरदस्ती केली आणि शेवटी आपल्याच मुलाच्या हातून माझ्या मुलाला मरवलं. कल्पनेच्या वासनेने तिचं स्वतःचं आयुष्य नष्ट केलं आणि तिच्या मुलाचंही. एक चुकीचं पाऊल आणि चार कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. ही घटना दाखवते की जेव्हा नात्यांमध्ये मर्यादा हरवतात, तेव्हा प्रेमही भयावह रूप धारण करतं. जर तुम्हाला ही खरी घटना आवडली असेल किंवा यातून काही विचार करायला लावलं असेल, तर व्हिडिओला लाईक करा. तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या कट्ट्यात सामील व्हा. लवकरच भेटूया अशाच आणखी एका खरी, धक्कादायक आणि विचार करायला लावणाऱ्या घटनेसोबत. धन्यवाद.